दरम्यान महाराष्ट्रातल्या निवडणुकीमुळे देशाच्या राजकारणाची दिशा बदलणार असं वक्तव्य Amit Shah केलंय. महाराष्ट्रात महायुतीचीच सत्ता येणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर निराशा झटकून कामाला लागा अशा सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना केल्या. Amit Shah हे मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. त्यापैकी मुंबईत त्यांनी दादरमध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यावेळी देशाच्या राजकारणाची दिशा बदलणार आहे, राज्यात पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार येणार आहे असा विश्वास व्यक्त केलेला आहे. साठ वर्षात सलग तीन वेळा कोणताच पक्ष सलग जिंकला नाही याकडे त्यांनी पदाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. महाराष्ट्राची निवडणूक ही देशाच्या राजकारणाची दिशा बदलणारी ठरेल. दरम्यान नवी मुंबईमध्ये देखील Amit Shah हे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. विशेषतः कोकण आणि ठाण्यातल्या विधानसभा निवडणूक विधानसभा मतदारसंघांचा ते आढावा घेणार आहेत. नवी मुंबईमध्ये मंदा म्हात्रे आणि संदीप नाईक यांच्यातला अंतर्गत वाद सध्या सुरू आहे, त्यावर Amit Shah काही तोडगा काढतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.